सर्व आदरणीय प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह आलो आहोत. मी आहे आता खालच्या बस स्टँडवर. इथं लोणार वेस आहे खालचं बस स्टँड. इथं गांधी कॉम्प्लेक्स आहे. गांधी कॉम्प्लेक्स हे जवळपास सर्वांना माहीतच आहे गांधी कॉम्प्लेक्स म्हणून. एक बातमी आहे आपल्याकडे. इथं पाणी चालू आहे, तुम्हाला पाणी बी दाखवतो मी सर्व. वरी उभा आहे मी सध्या, एक पाच दहा मिनटं व्हिडिओ आपला चालेल. एक गांधी कॉम्प्लेक्सचा विषय जरा गंभीर विषय झालेला आहे, ते दाखवतो मी तुम्हाला. तोपर्यंत तुम्ही लाईव्ह या आणि जे तुमचा मित्र परिवार ओळखी पाळखीचे असतील तर त्यांनासुद्धा लाईव्ह याचे सांगा. एक अर्धा तास बहुतेक पंचवीस पंचवीस मिनटं चालेल आपला व्हिडिओ, कारण सध्या पाणी चालू आहे, त्याच्यामुळं आपल्याला काय भरपूर खाली दाखवता येणार नाही, तेवढं तरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. जोपर्यंत काही मंडळी पाहत आहे त्या तर तरी त्यांनी इतरांना माऊली लाईव्ह आले असे सांगा, शेअर वगैरे लिंक करा. आणि गांधी कॉम्प्लेक्समध्ये मी खालच्या स्टँडवर गांधी कॉम्प्लेक्स, ते गांधी कॉम्प्लेक्सचा भाग तुम्हाला माहीतच असेल, ते समोर मारुती मंदिर. इथं कशासाठी आलो ते बी सांगतो तुम्हाला मी. हे मुद्दाम थोडंसं अगोदर लाईव्ह आलो जरा, म्हणजे बाकीचे लोक पाहतात. मग हे पाणी चालू आहे सध्या, ते वरी आहे मी तरी दाखवतो तुम्हाला गांधी कॉम्प्लेक्सचा विषय काय आहे. तर त्याचं कधी बांधण्यात आलं, उद्घाटन कोणा केलं, कशामार्फत बांधलं, ही खाली पाटी आहे. पण खाली आता पाणी चालू आहे, त्याच्यामुळे मी थोड्या वेळानं खाली जातो नंतर मग, आणि तुम्हाला खाली गेल्यावर सगळं दाखवतो. तोपर्यंत ते पाणी पहा तुम्ही गाळ्यात, म्हणजे पाणी या याच्यातच चाललंय कॉम्प्लेक्समध्ये, पाणी बी काढलं नाही या लोकांनी. हे पहा, त्या पायऱ्याहून पाणी जाते. आता पाणी कमी झालं आहे हो. ते पायऱ्याहून पाणी खाली जे दुकान आहे इथं, त्या दुकानात पाणी घुसतं. हे पहा, ते रस्त्यावर आज पाणी कमी आहे म्हणून हे झालं नाही तर मुसळधार एकदा मोठा सुरू झाला की या सगळ्या खालचा जे भाग आहे कॉम्प्लेक्सचा त्याच्यामध्ये सगळं पाणी जातं आहे. बाकीचं दाखवतो मी तुम्हाला थोड्या वेळा हळूहळू. खाली काही जाता येत नाही पाणी चालू असल्यामुळं, बाकीचं दाखवतो मी तुम्हाला. इथं काय झाला विषय एक की सकाळी स्लॅब पडला इथलचा थोडासा, इथं भरपूर पडेल, मी तुम्हाला दाखवतो थोडं थोडं सगळं. सकाळी स्लॅब पडलेला आहे थोडासा, आणि मागील वर्षीसुद्धा स्लॅब पडला होता जिन्याचा. म्हणजे गांधी कॉम्प्लेक्स आता एक कधी बांधण्यात आला असेल पहा, वीस पंचवीस वर्षे झाले असतील बहुतेक रमा. तरी त्याची पाटी आणि सर्व ते वर्षे वगैरे खाली लिहिलेले आहे. तिकडे मी खाली गेल्यावर सांगतो तुम्हाला नेमकं काय आहे ते. पाण्यात मुद्दाम आलो मी आता, कारण पाणी असं जर अजून पावसाळा सुरू व्हायचा बाकी आहे, ते लोक थांबतात असे पाण्या पावसाच्या इथं. आणि हा स्लॅब पडलेला आहे सकाळी आज. हे बघा, हा सकाळी स्लॅब पडलेला आहे.
हे लोक थांबत असतात पाण्या पावसाचे या ठिकाणी. आता सकाळी कोणी नव्हतं या ठिकाणी म्हणून थोडासा प्रकार वाचला देव, नाही तर थोडेफार दुखापत दुखापत नक्की झाली असती. जास्त नाही पडला म्हणा, थोडाफार पडला तो स्लॅब. आणि असा स्लॅब मागच्या वर्षी जिन्याचा पडला होता. जिन्याचा विषय माहीत असेल तुम्हाला, तो जिन्याचा पडला होता मागच्या वर्षी. आणि पावसाळ्याचे दिवस अजून सुरू व्हायचे राहिलेत. मी तुम्हाला दाखवतो, इकडून जाऊन खाली जाता येईल आपल्याला. हा वरचा भाग आहे, गांधी कॉम्प्लेक्सचा वरचा भाग आहे हो. आणि या गाळ्यामध्ये या लोकांसाठी काही सुविधा नाही. हे पाणी पडतंय असं इथून आता, हे वरचं पाणी, हे बाय पाणी पडतंय खाली. पाणी जाते कुठं आता, विसरते कुठं ते पाहू आपण खाली गेल्यावर आता. नमस्कार नमस्कार. तर जिना पडला होता मागच्या वर्षी, जिन्याचा स्लॅब पडला होता ना,
जुना पडला होता.
तो हा जिना पडला होता मागच्या वर्षी. दाखवतो तुम्हाला खाली जाऊन. नंतर दुरुस्त केला त्यांनी तो.
कोण नाही.
हा हे काय आलं ते रेंजमुळे होते ते याला. आता आता इकून जिन्याकून जायचं तर जायचं कसं हे पहा, जर खालच्या याच्यावर जायचं असलं आपल्याला तर इकून बंद आहे आता. म्हणजे जिना जे पडला होता का नाही, इथून जाता येत नाही आता इकडून. आता इकून जावं लागतं या इकून. हे पहा, म्हणजे मला जर खाली जायचं असं याच्यावर जर जाता येईल ना, या भीतीवर पाय द्यावं लागतं. हे पहा या भीतीवर, आणि या भीतीवर पाय देऊन असं इकडे यावं लागतं. म्हणजे हे पहा, या जिन्याला बी इथं सुविधा नाही बरोबर. हे पहा इकडून इकडं अशी सुविधा नाही, याला जिन्याला काढलेलं नाही. आणि मागच्या वेळेस होता तर ते पडला होता तो जिना, पावसाळ्यातच पडला होता बहुतेक तो. आणि आता सकाळी स्लॅब पडला इथे एक, मागच्या वर्षी जिन्याचा स्लॅब पडला, जिना पडला. म्हणजे काम गांधी कॉम्प्लेक्सचं कसं झालं असेल नसेल, किंवा दुरुस्ती व्हायला पाहिजे का नाही, असं भरपूर विषय. आता भरपूर दुकानं आहे तिथं. हे बाई पाणी पडतंय असं इथून. आता किती सालचं बांधलेलं आहे, किती वर्ष झाले मी दाखवतो तुम्हाला बरोबर. आणि गाळेधारकांसाठी काही सुविधा नाही, शौचालय नाही, मुत्रे घर नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, काही सुविधा नाही. हे नगरपालिकेचं आहे, म्हणजे आपली नगरपालिका आहे, त्या नगरपालिकेचं आहे. हे पाणी पहा आता इथे येते रस्त्यावर, हे पावसाचं पाणी साचतंय असं इथं नाल्यात, ते वरून पाणी येतंय. हे बा पाणी, म्हणजे लोकांच्या दुकानात जास्त पाणी झाला की लोकांच्या दुकानातच पाणी येते. ते पहा बाजूला असं हे पहा, हे पायऱ्यावरून पाणी सरळ इथे येते असं खाली असं पाणी, आणि हे नंतर दुकानात घुसते. मग जास्त पाणी झाला की लोकांच्या दुकानात जाते हे पाणी. आणि तुम्हाला पडलेला स्लॅब दाखवला मी आत्ता, तो सकाळी स्लॅब पडला तो. आणि मी या अगोदर मागच्या वर्षी सुद्धा जिन्याचा स्लॅब पडला होता. हे इकडं काही असं रस्ते गिस्ते जायला, मी दाखवतो तुम्हाला बांधकाम याचं कसं आहे ते. हे बघ जागोजागी पडलेलं दिसतंय तुम्हाला, चिरा पडलेल्या जागोजागी.
कुठं बी पहा तुम्ही, जागोजागी चिरा पडलेल्या आहेत त्याला. म्हणजे सतत जर पाणी आठ पंधरा दिवस सुरू राहिला तर या स्लॅबचं काही खरं दिसत नाही मला. कारण सकाळी स्लॅब पडला एक, हां, आणि मागच्या मागच्या वर्षीसुद्धा स्लॅब पडला होता जिन्याचा. म्हणजे एखाद्या वेळेस जर क दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? लोक हमेशा असतात इथं, ग्रामीण भागातले लोक येत असतात इकडं. हे बा, हा स्लॅबचा भाग पाहा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी असंच आहे. हे बा, म्हणजे किती हे पाणी यायला लागलं इथं गाळ्या, हे खाली, हे बा, हे सगळं पाणी दुकानात घुसते आता. हे बा इकडं आता कमी पाणी झाला म्हणून ठीक आहे समजा, जास्त पाणी आला की ते पाणी दुकानातच जाते लोकांच्या. म्हणजे नाल्या किंवा पाणी काढण्याची व्यवस्था सुद्धा नाही. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे या लोकांसाठी गाळे जर दिले यांनी, लाखो रुपये कोटी रुपये खर्च करून गाळे दिले, दर महिन्याला टॅक्स सुद्धा घेतात ते, टॅक्स नगरपालिका टॅक्स घेते, पण सुविधा काहीच नाही. म्हणजे ज्याला आपण शौचालय म्हणतो, मूत्रीघर म्हणतो, या शौचालय कोणत्याच नाहीत. डबल दाखवतो तुम्हाला वरी जाऊन ते स्लॅब दुपारी जे पडला होता सकाळी, ते स्लॅब दाखवतो मी तुम्हाला वरी जाऊन. मागच्या वर्षी बी जिन्याचा स्लॅब पडला होता असाच. ते कधी बांधलं काय ते कुठं लिहिलेलं आहे आपल्याला काही दिसलं नाही समजा, ते ते दाखवतो मी तुम्हाला नंतर. डबल दाखवतो सकाळी कुठं स्लॅब पडला होता तो. आता सतत जर पाऊस सुरू राहिला, हा जिना पडलेला आहे तो, हे म्हणजे स्लॅब पडलेला आहे. मधून मधून असं कुठं ना कुठं बाकीचं पडतच राहते. तुम्हाला जर दाखवलं मी सर्व तर कुठं ना कुठं हे चालूच राहते पडणं. डबल दाखवतो तुम्हाला तिकडं जाऊन कुठं कुठं पडलेलं असते ते. आणि चार महिने पावसाचे अजून बाकी येतं. जर सतत पाणी पडला आणि एखादी जर दुर्घटना घडली याला जबाबदार कोण राहणार आहे? नगरपालिकेनं बांधलेलं आहे, भरपूर वर्षे झाले याला, त्याची दुरुस्ती मेंटेनन्स हे ठेवण्यामध्ये नगरपालिका काही सुविधा यांना सुविधा इथं बिलकुलच नाहीत. पाणी जाण्यासाठी व्यवस्था नाही आणि महिलांसाठी मूत्रीघर नाही. आपण दाखवलं होतं, हे पहा हा पडलेलं आहे, हे पहा, हे ते लोक त्याच्या हातानं काहीतरी लावून घेतात, कलर मारतात, स्लॅबचं मिस्त्री आणून करून घेतात. म्हणजे बिकट परिस्थिती येतं. हे समोर दाखवतो मी तुम्हाला अजून. हे जे गॅलरी असते, गॅलरी म्हणजे संरक्षण म्हणतो की बा लहान लहान लेकरं जर आले समजा तर संरक्षण काहीतरी असलं पाहिजे की नाही. हे गॅलरी पहा तुम्ही, म्हणजे पडायच्या वाटेवर काही तर पडली हे बा समोर.
नाही, आता इकडं उभं राहावं का नाही असं वाटायला लागलं, नाही तर मीच खाली पडायचो. हे बघ, गॅलरी बी राहिली नाही. म्हणजे तुम्ही दर महिन्याला भाडं घेता, त्या लोकांना दिलं, व्यवसायासाठी जागा दिली, नगरपालिकेनं सुविधा दिली, इथपर्यंत सर्व गोष्टी अतिशय चांगल्या आहेत. व्यवसायासाठी तुम्ही जागा उपलब्ध केली, लोक धंदा करतात, व्यवसाय करतात, इथपर्यंत तुमचं ठीक आहे. पण एकदा बांधून दिल्यावर तुमचं दोन तीन वर्षानंतर मेंटेनन्स पाहण्याची गरज नाही का? किंवा यांना काय सुविधा आहे का, स्लॅब असो का, कुठं काही पाणी बरोबर जाते का, पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे का, संडास बाथरूम आहे का, ह्या गोष्टी पाहण्याची गरज नगरपालिकेची नाही का? एकदा बांधून द्यायचं आणि वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे त्या गोष्टीकडे पाहायचंच नाही. आणि मग लोकांनी थोडं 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 अतिक्रमण वाढवत घेतलं की मग एकदम अतिक्रमण पाडायचं. म्हणजे याला जबाबदार पर्यायानं नगरपालिका नाही का, असं तुम्हाला वाटत नाही का? आपलं मत काहीच नाही याच्यामध्ये, स्वतःचं माऊलीचं उद्धव भंगाळचं मत काहीच नाही. हे जनतेचा विषय, पण जनता बोलत नाही आणि बोलावं तर कामं होत नाही. बो बोलणार किती? कोणत्याही अधिकाऱ्याकडे जा तुम्ही, कर्मचाऱ्याकडे जा, ऐकून घेतात आणि परिस्थिती जैसे तेच राहते. आता हा गाळ्याचा जो विषय आहे हा विषय सार्वजनिक आहे, हे काही एका दुकानदाराचा विषय नाही म्हणून एक दुकानदार त्या ठिकाणी जाईल. हा सर्व दुकानदाराचा विषय, सर्व दुकानदारांनी जायला पाहिजेत, पण ते बिचारे जात नाहीत. त्यांना वाटलं कशाला डोकेदुखी लावून घ्यायची आपली, जसं आहे तसं चाल द्या आणि नंतर पाहत बसू वेळेवर जे होईल ते. पण हे नगरपालिकेचं काम आहे. ज्या लोकांना आपण काही सुविधा दिल्या, काही दिल्या, तिथं व्यवस्थित आहे का नाही, मेंटेनन्सची काय भानगडी. आता वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जर या गाळ्याला झाल्या असतील तर याचं मेंटेनन्स झालेलं आहे का? फेर तपासणी म्हणतो किंवा जे टाउन प्लॅनिंगवाले असतात शहरातले किंवा नगरपालिकेचे टाउन प्लॅनिंगवाले, त्यांची या ठिकाणी येऊन पाहण्याची गरज नाही का? असेच गाळे राजीव गांधी कॉम्प्लेक्स आहे तिथं या आठवडी बाजारामध्ये, त्याची परिस्थिती तर अतिशय बेकार आहे. हे तरी इथं व्यवसाय चालतात, लोकांचे दुकान रहदारी दिवसभर चालू राहते म्हणून ठीक आहे. त्या ठिकाणी घाण म्हणा, काही म्हणा, नंतर दुर्गंधी म्हणा, म्हणजे पलीकडच्या बाजूनं जे मच्छी मार्केटमध्ये घाण आहे ती घाण एवढी दुर्गंधी येते त्या गाळ्यामध्ये की ते लोक व्यवसायच कसं करतात कमालच आहे. मी एकदा दोनदा झेरॉक्स काढण्यासाठी वर गेलो होतो तर तिथं उभं राहत आहे ना मला, पण ते बिचारे तिथं व्यवसाय करतात. आणि त्यांना म्हणलं बा तुम्ही तक्रारी केली नाही का? ते म्हणे कटाळलो आम्ही तक्रारी करू करू, किती तक्रारी करा, स्वच्छता राहतच नाही म्हणे बा, काय करावं त्याच्यामुळं आम्ही कसा बी धंदा करतो, नाकाल काही बांधून गिंधून आपलं काय करावं म्हणे, व्यवसाय करावा लागतंय. पहिले नोकऱ्या नाही तर धंदे नाही तर कसं तरी दुकानदारी करावं लागते, असं अनेक लोकांचं म्हणणं आलं. बातमी दाखवण्याचा उद्देश आपला नगरपालिकेच्या विरोधामध्ये बिलकुल नाही. नगरपालिका काय आपली दुश्मन नाही किंवा आपल्याला जाणीवपूर्वक ते कधी त्रास देत नाही किंवा आपण बी त्यांना त्रास देत नाही, हा उद्देश आपला बिलकुलच नाही. किंवा नगरपालिकेच्या विरोधात बातमी दाखवायला लागले हा उद्देश आपला बिलकुल नाही, हा गैरसमज तुम्ही काढून टाका. आपला उद्देश आहे सार्वजनिक समस्या दाखवणे. मग आपण अनेक समस्या दाखवलेल्या आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात दाखवलेल्या, एम आर डी सीच्या विरोधात दाखवल्या, पर्याय नगरपालिकेच्या विरोधात काही दाखवल्या. आता दाखवल्या विरोधात म्हणजे त्या दाखवल्या नाही, ज्या विभागाचं काम असलं त्या विभागात जर समस्या असली तर त्या विभागाशी लागू होती ती समस्या.
त्यामुळे आपल्याला हा नगरपालिकेचा विषय घ्यावा लागत आहे. तर हा सार्वजनिक बांधकामचा विषय नाही किंवा हा तुमचा एम आर डी सी महसूल यांचा विषय नाही, हा नगरपालिकेचा विषय आहे. या ठिकाणचे जे दुकानदार येतात त्यांचं काहीच म्हणणं नाही. आता हे समोर बी पहा तुम्ही, बाकीचं काही सांगण्यासारखं काही नाही. हे गाळ्याबद्दल बोलू आपण सध्या, कारण तो स्लॅब पडलेला आहे. तो स्लॅब पडल्यामुळं आपण आता दोन तीन लोकांचा फोन आला, माऊलीने दरवर्षी असे स्लॅब पडतात म्हणे, एखाद्या वेळेस जर काही मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार आहे म्हणे, तुम्ही दाखवायचा प्रयत्न करा म्हणे. नगरपालिका मुख्याधिकारी साहेब कापरे साहेब चांगले आहेत म्हणे, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून कापरे साहेबाकडे सध्याच्या परिस्थितीत पाहिल्या जात आहे. भविष्यात काय होईल सांगता येत नाही, कारण लोकांची मानसिकता बदलत असते. जर अधिकारी चांगलं काम करत असेल तर त्याचा उदो उदो सुद्धा लोक करत असतात आणि अधिकारी कामामध्ये काही बदल फेरबदल करत असेल तर लोक त्याची जागासुद्धा दाखवत असतात. आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे मेहकरमध्ये, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये तसंच असेल. ते राजकीय क्षेत्र घ्या, आमचं पत्रकार क्षेत्र घ्या, अधिकारी वर्ग घ्या, कोणत्या क्षेत्रात लोक फेरबदल करतच असतात शंभर टक्के. त्याच्यामुळे आपला बातमी दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की नगरपालिकेने गांधी कॉम्प्लेक्समध्ये बांधलेलं व्यवसाय येतं त्यांना सुविधा देण्यात याव्यात. या ठिकाणचं मेंटेनन्स एका वर्षात एकदा, दोनदा, दोन तीन वर्षानं काहीतरी मेंटेनन्स व्हायला पाहिजे. केवळ बा आता उद्या पोरा जर चालून जर पावसाळा झाला आणि एखाद्या वेळेस काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? कमी जास्त हो नाही बिचारा, बालाजीच्या कृपेनं काही होणार नाही, पण कमी जास्त झालं तर नैसर्गिक विषय काही सांगता येत नसते. मग हे नगरपालिकेनं मेंटेनन्स ठेवण्याची गरज नाही का असं तुम्हाला वाटत नाही का? सगळेच व्यवसाय करतात तिथं, सर्व जाती धर्माचे, गोर गरीब श्रीमंत आपापले दिवसभर व्यवसाय करतात, कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. मात्र हे असं जर पडतच राहिलं हे असं हे बा आहेत प्रत्येक ठिकाणी आता हे लोक येत जात राहतात, दिवसभर लोक चालूच राहतात. तर आपला बातमी दाखवण्याचा उद्देश असा आहे की नगरपालिकेच्या विरोधात बिलकुल नाही, मात्र नगरपालिकेनं यांच्यासाठी काहीतरी सुविधा करण्याची गरज नाही का? आणि या लोकांना सुद्धा काय तुम्ही भाडं घेता, टॅक्स घेता, जे काय असेल तुमच्या नियमानुसार घेता तुम्ही, त्याबद्दल काही दुमत नाही. पण ते जर घेत असाल तर मग सुविधा का देत नाही? एक शौचालय नाही, मूत्रीघर नाही, पाणी जाण्यासाठी व्यवस्थित सुविधा नाहीत, मेंटेनन्स होत नाही. हे फारच गंभीर प्रश्न आहे. हे माझं मत काय नाही, जनतेच्या समस्या आहेत, सार्वजनिक विषय आहे. तर कर्तव्यदक्ष असलेले आपले कर्तव्यदक्ष असलेले आपले मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांनी या गोष्टी, जसे ते मेहकर शहरातील अतिक्रमण हटवून एक सुशोभीकरण, रस्ते रुंदीकरण आणि भरपूर चांगल्या गोष्टी करण्याचा त्यांचा उद्देश आहे, त्यांचं ध्येय आहे, अतिशय चांगलं आहे. त्यामुळे त्यांनी या गांधी कॉम्प्लेक्सकडे सुद्धा थोडंफार लक्ष देऊन हे काय याची डागडुगी करा म्हणा किंवा मेंटेनन्स म्हणा, काहीतरी गोष्टी करून द्याव्यात.
अशी या ठिकाणच्या व्यावसायिक व्यावसायिकांची नक्कीच मागणी आहे, फक्त कोणी बोलत नाही. आणि एक महिलांसाठी मुत्रीघर कापरे साहेब तुम्ही लवकरात लवकर बांधावे, फार दिवसाची मागणी आहे ती. इतर गोष्टी होतच राहतील, चालूच राहणारे, विकास होत राहणारे, रस्ते होत राहणारे, तुमची अतिक्रम मोहीम बी होत राहणारे, ह्या गोष्टी चालूच राहणार आहेत. पण एक महिलांसाठी मुत्रीघर एक गान म्हणजे लोणार लोणार वेसवर खालच्या स्टँडवर एक मुत्रीघर तुम्ही आवश्यक युद्ध पातळीवर करावेत अशी सर्वांचीच इच्छा आहे. आणि मुत्रीघर झाल्यानंतर तुमचा नक्कीच उदो उदो होईल, कारण इथं एक आणि जानेफळ फाट्यावर म्हणजे नागसेन चौक ज्याला म्हणतो जानेफळ फाटा, त्या ठिकाणी एक आणि लोणार वेस या ठिकाणी मुत्रीघर असणे आवश्यक आहे. ठीक आहे, आता मी गांधी कॉम्प्लेक्सची बातमी दाखवली तुम्हाला. ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, कापरे साहेबापर्यंत पोहोचेल असा प्रयत्न करा. नगरपालिकेने सुद्धा या ठिकाणी सुविधा द्याव्यात आणि जे स्लॅब पडत आहे दरवर्षी थोडेफार त्यांचं मेंटेनन्स ठेवावं, जेणेकरून मोठी दुर्घटना घडणार नाही. नाहीतर भविष्यात जर काही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण राहील असे अनेक प्रश्न उपस्थित होतील. त्यामुळे कापरे साहेब यांना पुन्हा एकदा मागणी की तुम्ही गांधी कॉम्प्लेक्सचं मेंटेनन्स व या ठिकाणी मुत्रीघर अशी व्यवस्था लावावी. आता तुम्हाला हे त्या दाखवलं मी, आता तुम्ही जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, फॉलोअर कमी होत आहे, फॉलोअर वाढवण्याचा प्रयत्न करा. दुपारून काही असलं तर आपण भेटू. जय महाराष्ट्र.